मी म्हणजे कल्ला, मी म्हणजे यारी, मी इन्फॉर्मेशनची दुनिया भारी. मी म्हणजे कल्ला, मी म्हणजे यारी, मी इन्फॉर्मेशनची दुनिया भारी. मी म्हणजे ड्रामा, मी म्हणजे गाणी, मी म्हणजे गप्पांची रंगत न्यारी. मीच आहे रेडिओ, मीच आहे तुमची वाणी. P C T's Infinity, P C T's Infinity, P C T's Infinity, P C T's Infinity. P C T's Infinity ninety point four F M, reflecting you.
श्रोते हो नमस्कार. पिंपरी चिंचवड एज्युकेशन ट्रस्ट संचालित Infinity Community Radio ninety point four F एमच्या या विशेष कार्यक्रम मालिकेत तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत. आज घटस्थापना आणि आजपासून ते विजयादशमी अर्थात दसऱ्यापर्यंत दर दिवसाआड महाराष्ट्रात होऊन गेलेल्या संत कवयित्रींच्या जीवनचरित्रावर आधारित एक विशेष कार्यक्रम मालिका आपण नवरात्रानिमित्त प्रसारित करणार आहोत. आज या कार्यक्रमात पहिल्या दिवशी आपण ऐकणार आहोत संत मुक्ताबाईंचं जीवनचरित्र. याचं लेखन केलंय संस्कृत अध्यापिका श्रीमती जयश्री जोशी यांनी आणि यात सहभागी कलाकार आहेत सौ आशा कऱ्हाडे, सौ मीरा रामायणे, सौ मंजिरी बाम आणि श्रीमती जयश्री जोशी. ऐकूया शारदीय नवरात्र विशेष संत कवयित्रींवरती आधारित कार्यक्रम मालिका अवघा रंग एक झाला.
बोलावा विठ्ठल पहावा विठ्ठल, बोलावा विठ्ठल पहावा विठ्ठल, बोलावा विठ्ठल पहावा विठ्ठल, करावा विठ्ठल जीव भाव, करावा विठ्ठल जीव भाव, बोलावा विठ्ठल पहावा विठ्ठल.
येणे सोसे मन झाले हाब फरे, येणे सोसे मन झाले हाब फरे, परती माघारे घेत नाही, परती माघारे घेत नाही. बोलावा विठ्ठल बोलावा विठ्ठल बोलावा विठ्ठल बोलावा विठ्ठल बोलावा विठ्ठल पहावा विठ्ठल करावा विठ्ठल जीव भाव करावा विठ्ठल जीव भाव बोलावा विठ्ठल. आ आ आ बंधनापासून उकलल्या गाठी, बंधनापासून उकलल्या गाठी, बंधनापासून उकलल्या गाठी, देता आली मिठी सावकाश, देता आली मिठी सावकाश, देता आली मिठी सावकाश. बोलावा विठ्ठल पहावा विठ्ठल करावा विठ्ठल जीव भाव बोलावा विठ्ठल बोलावा. आ आ तुका म्हणे विठ्ठला माय बापा, आ आ आ आ तुका म्हणे देह भरिला विठ्ठले, भरिला विठ्ठले. तुका म्हणे देह भरिला विठ्ठले. काम क्रोधे केले घर रीते, काम क्रोधे केले घर रीते, काम क्रोधे केले घर रीते. बोलावा विठ्ठल पहावा विठ्ठल, बोलावा विठ्ठल पहावा विठ्ठल, करावा विठ्ठल जीव भाव, करावा विठ्ठल जीव भाव. बोलावा विठ्ठल बोलावा विठ्ठल बोलावा विठ्ठल बोला.
गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णुः गुरुर्देवो महेश्वरः गुरुः साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. परमेश्वर आणि संतांच्या चरणी पहिला नमस्कार. दुसरा नमस्कार तुम्हा सर्व श्रोतृवर्गाला. चातुर्मास सुरू झालाय. आजपासून आता नवरात्री सुरू होते. हे म्हणजे उपासनेचे दिवस. या पर्वकालाच्या निमित्तानं संत चरित्राचं कथन करण्यासाठी आम्ही आपल्यासमोर येत आहोत. ज्या संत कवयित्रींनी आपलं जीवन सर्वस्व परमेश्वराला अर्पण केलं त्यांना वंदन करून कार्यक्रमाला आपण सुरुवात करूया.
बोलावा विठ्ठल पहावा विठ्ठल असं म्हणणाऱ्या संत तुकारामांसारखे अनेक संत या महाराष्ट्रात होऊन गेले. अवघं जीवन विठ्ठलचरणी त्यांनी समर्पित केलं. भक्ती, समर्पण, श्रद्धा, निष्ठा यांचे उत्तुंग आदर्श म्हणजे हे संत. त्यात स्त्री संतांचाही समावेश आहे. या सर्वांचं जीवन ज्ञानमय आहे. त्यात भक्तीचा उमाळा आहे, श्रद्धेचं बळ आहे, माणुसकीचा कळवळा आहे आणि निष्ठेची परिसीमा आहे. आणि हे सगळे भाव एकत्रित करून हा भक्तिरंग संतांनी आपल्या पुढं रंगवलाय. या संत नामावळीत संत मुक्ताबाईंचं जीवन ज्ञानभक्तीनं उजळलंय.
संत जनाबाईंनी सख्य भक्तीनं विठ्ठलाशी नातं जोडलंय. सोयराबाई तर पराकोटीच्या श्रद्धेनं विठ्ठलचरणी लीन झाल्या आहेत. संत कान्होपात्रांनी समर्पणानं आपली भक्ती दाखवली आहे. संत बहिणाबाई या तुकारामांच्या शिष्या आणि संत वेणाबाई समर्थांच्या शिष्या. गुरुचरणाचं दास्य पत्करून त्यांनी स्वतःचं जीवन धन्य केलं. समाजापुढं उत्कट भक्तीचा आदर्श ठेवला. अशा या संत कवयित्रींचा जीवन प्रवास अवघा रंग एक झाला या कार्यक्रमातनं दाखवण्याचा आमचा प्रयत्न आहे. चला तर मग प्रथम मुक्ताबाईंना वंदन करूया. मुक्ताबाईंचं व्यक्तिमत्व हे कुणाच्या अनुकरणातनं साकारलेलं नाहीये, तर ते स्वयंभू व्यक्तिमत्व आहे. त्यांचे अभंग हा दिव्य प्रतिभेचा आविष्कार आहेत. पराकोटीची ज्ञानावस्था त्यांनी अनुभवलेली असल्यानं त्यांचे अभंग समजून घेण्यास जरा कठीणच जातात, नाही का?
खरंय, कठीण तर जातात. आपल्या लाडक्या विठुरायाच्या पंढरीचं केलेलं त्यांनी वर्णन अगदी सहज सोपं आहे. ते रूप सावळे उभे करकटी, पुंडलिका पाठी विटेवरी, भूवैकुंठ क्षेत्र भीवरेचे तिरी, संत भार गजरी टाळ घोळ, दिंड्या गरुड टेक पताकांचे भार, कीर्तन गजर वाळवंटी, निवृत्ती ज्ञानदेव सोपान सावता, जगमित्रादी तत्वता गाती नाम, मुक्ताई पूर्ण हरिपाठी रंगावली पूर्णपणे, मुक्ताई पूर्ण हरिपाठी रंगावली पूर्णपणे. या अभंगातले निवृत्तीनाथ म्हणजे विरक्ती, ज्ञानदेव म्हणजे ज्ञान, सोपानदेव म्हणजे भक्ती आणि मुक्ताई म्हणजे मुक्तीचं मूर्तिमंत रूप. लहानपणीच मातापित्याचं छत्र हरपलं आणि त्यामुळं मुक्ताबाई अकाली प्रौढ झाल्या. तसंच निस्पृह, परखड आणि धीटसुद्धा बनल्या. त्याहीपेक्षा त्यांचा आत्मज्ञानाचा अधिकार मोठा होता. त्याच अधिकारानं त्यांनी नामदेवांना पण परखडपणे सांगितलं.
असं काय झालं बरं? एकदा काय झालं, पंढरीमध्ये सगळ्या संतांची बैठक भरली होती. त्या ठिकाणी ज्ञानदेव सहजच गमतीनं गोरा कुंभार म्हणजेच गोरोबा काका यांना म्हणाले, गोरोबा काका, इथं बसलेली सगळी मडकी एकदा तपासून बघा बरं, कुठलं मडकं कच्चं आहे आणि कुठलं पक्कं. आता साक्षात ज्ञानेश्वर माऊलींचा आग्रह म्हटल्यावर तो आग्रह काकांना काही डावलता येईना. त्यानंतर त्यांनी प्रत्येकाजवळ जाऊन थापटीनं प्रत्येकाच्या डोक्यावर थापटून बघायला सुरुवात केली. नामदेवांच्या जवळ आल्यावर आणि त्यांच्या डोक्यावर थापटी मारल्यानंतर गोरोबा काका म्हणाले, हे मडकं बुवा थोडंसं कच्चं वाटतंय. असं म्हटल्यावर नामदेवांना भयंकर राग आला. ते रुसून कोपऱ्यात जाऊन बसले. त्यावर मुक्ताबाई म्हणाल्या, झालासी हरिभक्त तरी आम्हा काय, आतली ती सोय न ठाऊकी. गुरुवीण तुझ नव्हेची गा मोक्ष, होशील मुमुक्ष साधक तू. आत्मतत्वी दृष्टी नाहीच पा केली, आत्मतत्वी दृष्टी नाहीच पा केली, तववरी ब्रह्मबोली बोलुनी काय. तुझे रूप त्वा नाही ओळखिले, तुझे रूप त्वा नाही ओळखिले, अहंते ते धरिले कासयासी. नामदेवांच्या ठिकाणी भक्तपणाचा अहंकार अंशरूपाने का होईना होताच. तो मुक्ताबाईंनी स्पष्टपणे दाखवला आणि नामदेवांना हे कटू सत्य स्वीकारावं लागलं. आणि मग त्यानंतर त्यांनी विसोबा खेचर यांचं शिष्यत्व पत्करलं.
अगं, नामदेवांनाच काय, चौदाशे वर्षांच्या चांगदेवांना पण त्यांनी उपदेश केला होता. मुक्ताबाईंच्या अनुग्रहानं चांगदेवांना आत्मस्वरूपाची प्राप्ती झाली आणि त्यांचं आयुष्य धन्य धन्य झालं. चांगदेवांना गुरुस्थानी असलेल्या मुक्ताबाईंनी माऊली बनून प्रत्यक्ष ज्ञानेश्वर माऊलींची समजूत घातलेली होती. या भावंडांचं मातापित्याचं छत्र हरपलेलं होतं. त्यातच समाजाकडून या चारही भावंडांचा अखंड छळ सुरू होता. आणि एक दिवस संन्याशाच्या पोरांनी जगायलाच नको हे वाक्य माऊलींच्या कानी पडलं आणि त्यांचा संयम सुटला. टोकाची अवहेलना, निंदा नालस्ती त्यांना सहन करावी लागत होती. पण या साऱ्यात कुठलाही दोष नसताना झालेला त्रास माऊलींना सहन झाला नाही.
क्रोधाचा अगदी उद्रेक उद्रेक झाला. नको तो समाज, नको ती माणसे, असं म्हणून माऊलींनी स्वतःला झोपडीत कोंडून घेतलं, दार लावून घेतलं. मुक्ताईनं मग ज्ञानेश्वर माऊलींची आर्त विनवणी केली, समजूत घातली. त्या योगे ब्रह्मज्ञानाची शिकवण समस्त जगाला दिली. त्या समजुतीने म्हणाल्या,
योगी पावन मनाचा मना योगी पावन मनाचा, योगी पावन मनाचा, योगी पावन मनाचा, साही अपराध जनाचा, योगी पावन मनाचा. विश्वरागे झाले वन्नी, विश्वरागे झाले वन्नी, संते सुखे व्हावे पाणी, संते सुखे व्हावे पाणी. शब्द शस्त्रे झाले क्लेश, शब्द शस्त्रे झाले क्लेश, संती मानावा उपदेश, संती मानावा उपदेश, योगी पावन मनाचा. विश्वपट ब्रह्मदोरा, विश्वपट ब्रह्म दोरा, आ, आ, दोरा, विश्वपट ब्रह्म दोरा, विश्वपट ब्रह्म दोरा, विश्वपट ब्रह्म दोरा, ताटी उघडा ज्ञानेश्वरा, ज्ञानेश्वरा, ताटी उघडा ज्ञानेश्वरा, ज्ञानेश्वरा ज्ञानेश्वरा ज्ञानेश्वरा, योगी पावन मनाचा पावन मनाचा पावन मनाचा.
मुक्ताबाईंचे हे अभंग ताटीचे अभंग म्हणून प्रसिद्ध आहेत. अशा या मुक्ताबाईंना सर्व संतांनी परब्रह्मेची चित्कला म्हणून गौरवलंय. नामदेव तर त्यांच्याविषयी म्हणतात, लहानशी मुक्ताई जशी सणकांडी, लहानशी मुक्ताई जशी सणकांडी, केले देशोधडी संत महान. सणकांडी म्हणजे तेजस्वी आणि प्रभावी बरं का. अशा या तेजस्विनी मुक्ताबाईंना परब्रह्मात विलीन व्हावंसं वाटू लागलं, कारण ज्ञानदेव आणि सोपानदेव यांनी समाधी घेतली होती. मग त्या आळंदी सोडून निवृत्तीनाथांच्या समवेत तापी तीरावर आल्या. वैशाख वद्य द्वादशीचा दिवस. त्या दिवशी मध्यान्नी एकाएकी वीज कडाडली. त्या झगमगाटात मुक्ताबाई एकाएकी अदृश्य झाल्या. चित्कला विश्वचैतन्यात विलीन झाली.
मुंगी उडाली आकाशी, गिळले सूर्यासी, होते गिळले सूर्यासी. हो मुंगी उडाली आकाशी, मुंगी उडाली, मुंगी उडाली, मुंगी उडाली आकाशी, गिळले सूर्यासी, होते गिळले सूर्यासी. थोर नवलाव झाला, थोर नवलाव झाला, वांझे पुत्र प्रसवला, वांझे पुत्र प्रसवला, विंचू पाताळासी जाय, विंचू पाताळासी जाय, शेष माथा बंदी पाय, शेष माथा बंदी पाय. हो मुंगी उडाली आकाशी, मुंगी उडाली, मुंगी उडाली, मुंगी उडाली आकाशी, गिळले हो तिने गिळले सूर्यासी. माशी झाली घार झाली, माशी झाली घार झाली, देखोनी मुक्ताई हसली, देखोनी मुक्ताई हसली, देखोनी मुक्ताई हसली. हो मुंगी उडाली आकाशी, मुंगी उडाली, मुंगी उडाली, मुंगी उडाली आकाशी, तिने गिळले सूर्यासी, हो तिने गिळले सूर्यासी. तिने गिळले सूर्यासी, तिने गिळले सूर्यासी, तिने गिळले सूर्यासी, तिने गिळले सूर्यासी.
श्रोते हो, शारदीय नवरात्रानिमित्त अवघा रंग एक झाला या संत कवयित्रींच्या जीवनचरित्रावर आधारित कार्यक्रम मालिकेचा पहिला भाग आत्ता आपण ऐकलात. याचं संहिता लेखन केलं होतं श्रीमती जयश्री जोशी यांनी आणि यात सहभागी कलाकार होते आशा कऱ्हाडे, मीरा रामायणे, मंजिरी बाम आणि श्रीमती जयश्री जोशी. आज घटस्थापनेपासून ते विजयादशमी अर्थात दसऱ्याच्या दिवशीपर्यंत ही कार्यक्रम मालिका आपण ऐकू शकाल सकाळी आठ वाजता. तेव्हा ऐकत रहा P C T's Infinity ninety point four F M, हा पिंपरी चिंचवड शहराचा पहिला कम्युनिटी रेडिओ. नमस्कार.
मी म्हणजे कल्ला, मी म्हणजे यारी, मी इन्फॉर्मेशनची दुनिया भारी. मी म्हणजे कल्ला, मी म्हणजे यारी, मी इन्फॉर्मेशनची दुनिया भारी. मी म्हणजे ड्रामा, मी म्हणजे गाणी, मी म्हणजे गप्पांची रंगत न्यारी. मीच आहे रेडिओ, मीच आहे तुमची वाणी. P C T's Infinity, P C T's Infinity, P C T is infinity, P C T is infinity. P C T is Infinity ninety point four F M, reflecting you.
श्रोते हो, P C T's Infinity ninety point four F एमवर प्रसारित होणारे सगळे कार्यक्रम तुम्ही अतिशय मनापासून ऐकता, त्याच्या प्रतिक्रिया आमच्यापर्यंत कायम पोहोचवत असता, याबद्दल तुम्हा सगळ्या श्रोत्यांचे मानावे तेवढे आभार कमी आहेत. आपल्याला सुद्धा इन्फिनिटीच्या कार्यक्रमांमध्ये सहभागी व्हायची इच्छा असेल तर आमच्याशी अवश्य संपर्क साधा आणि त्यासाठी आमचा संपर्क क्रमांक आहे त्र्याण्णव एकाहत्तर तेहतीस सव्वीस त्र्याऐंशी. नमस्कार.